शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपल्या गन्ना मास्टर किटमधली पहिली फवारणी आपण ह्या प्लॉटला घेतोय. ह्या प्लॉटचं वय जवळपास आज एकतीस बत्तीस दिवस झाले. अकरा नोव्हेंबरला आपण ह्याची लागवड केलेली आणि आज आपण हे मास्टर बोनसची फवारणी करतोय. मास्टर बोनसची फवारणी कशासाठी करायची आहे? मास्टर बोनसच्या फवारणीमुळं ऊसाला जोमदार फुटवे येतात आणि जे जोमदार फुटवे आलेत त्याचे फुटवे ची वाढ होणं किंवा जोमदार खालनं फुटवं निघणं हे फक्त काम हे मास्टर बोनस करते. आत्ता सध्या काय होते, फुटव्यांची एक समान संख्या येत नाही किंवा एक समान फुटवे येत नाहीत, फुटवे बरेच मागं पुढे होतात. पण ह्याची फवारणी केल्यामुळं फुटवे तुम्हाला एकसारखे प्रत्येक ऊसाच्या रोपाला जवळपास तीन चार पाच तीन चार पाच फुटवे तुम्हाला ह्या आठ दिवसात आलेले दिसतील. जिथं फुटव्याची समस्या आहे तिथं हे औषध तुम्ही जरूर वापरू शकताय, मास्टर बोनस. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या की हे मास्टर बोनस बरेच शेतकरी म्हणतात हे लूज उपलब्ध होत नाही, हे आपल्या किटमध्येच उपलब्ध होतं. किटमध्ये आपल्या मास्टर बोनस येतं, master speed, master growth, root आणि लाईफ अशा औषधं येतात. तर आपण आता बघूया ही फवारणी कशा पद्धतीने करतात. चल, थोडासा नोजल मोठा आहे ह्याचा उपलब्ध नसल्यामुळं, पण ही फवारणी बघा ही अशा पद्धतीनं झाली पाहिजे. ह्याचाच व्हिडिओ परत तुम्हाला मी आता आठ दिवसानं करू इथल्या प्लॉटचा तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीनं ह्याला फुटवे येतात. जवळपास एका एकराचं काम एक सहा पंपात पाच सहा पंपात होते. हे आपण <clears throat> फवारणी करण्यासाठी जे प्रमाण सांगतोय तर ते प्रमाण वापरा. एका दुसरा पंप तुमच्या शेतामध्ये एक्स्ट्रा झाला तरी चालेल.